लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बहुजन समाज ठरवेल तीच आपली दिशा राहील, असं छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विलास पांगारकर यांनी देवळाली कॅम्प या ठिकाणी घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलेलं आहे. आगामी लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आठ जण इच्छुक असल्यानं आगामी लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आठ जण इच्छुक असल्याचं त्यांनी सांगताना सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी छावा बहुजन संघटनेच्या वतीनं लोकसभेकरता अधिकृत नावाची घोषणा केली जाणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे.
आघाडीच्या वतीनं आणि आदिवासी आघाडीच्या छावाच्या वतीनं बैठक आयोजित केली होती. ह्या बैठकीमध्ये शत्रुघ्न भाऊ झोंबाड यांनी सिन्नर इथं रशीद भाऊ आणि यांनी मोठी बैठक आयोजित केली होती काही दिवसापूर्वी. तसंच त्र्यंबकेश्वरमध्ये दोनशे चौसष्ट गावांचे आदिवासी भागातल्या प्रतिनिधी बोलून बैठक आयोजित झाली होती. त्याच्यामध्ये उमेदवार द्यावा अशी आग्रहाची भूमिका सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी आम्हाला छावाच्या वतीने उमेदवार द्यावा अशी मागणी केली होती. त्यानुसारून आज मुस्लिम आघाडीच्या वतीनं, आदिवासी आघाडीच्या वतीनं शत्रुघ्न भाऊ झोंबाड, रशीद भाऊ शेख आणि तुमचं रयान शेख भाऊ शेख यांचं उमेदवारी करायची इच्छा आहे. आम्ही मराठा समाजाच्या वतीनं आणि छावा संघटनेच्या वतीनं इतक्या दिवसापासून आमच्या संघ मराठा समाजाच्या चळवळीत काम करत असल्यामुळं यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात आणि यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात याच्यासाठी उमेदवारी देणं ही योग्य आहे असं आम्हाला संघटनेला वाटतं, म्हणून आम्ही यांना संधी देणार आहोत. आणि जे कोणी आदिवासी असेल, मुस्लिम समाजाच्या आघाडीची एक उद्या बैठक होऊन परवा दिवशी सोमवारी फॉर्म भरण्यात येईल, त्या दिवशी आपण सगळ्या पत्रकारांना माहिती देऊ का हे फॉर्म याच्यासाठी भरलेत. आत्तापर्यंत मराठा समाजाला पन्नास टक्क्यातल्या आतल्या आरक्षणाला कोणत्याही राजकीय व्यक्तींनी पाठिंबा दिलेला नाही, म्हणून मनोज भाऊ जरांगेंनी उमेदवार द्यायचं ठरवलं होतं, पण तयारी कमी असल्यामुळं आम्ही ते उमेदवार देणं थांबवलं होतं आणि विधानसभेला ताकदीने लढवायचं उमेदवार द्यायचे असंही ठराव झालेला होता. तर त्याच्यामध्ये कोणत्याही पक्षाने आम्हाला जर लिहून दिलं असतं का आम्ही पन्नास टक्क्यातल्या आतल्या आरक्षणाला मराठा समाजाला पाठिंबा देऊ आणि आमचे मुद्दे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये मांडू, असं कुठल्याही पक्षाच्या व्यक्तींनी आम्हाला लिहून दिलेलं नाही. म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये मी चळवळ सगळ्यात सुरुवातीपासून चळवळ मी मराठा छावा संघटनेच्या वतीनं करत आलेलो आहोत. म्हणून हे उमेदवार आम्ही घोषित करतो का आम्ही नाशिकमधून उमेदवार देणार आहोत आणि छावा मराठा संघटनेच्या कार्डावर मुस्लिम आघाडी आणि आदिवासी आघाडी, दलित आघाडी यांच्या वतीने उमेदवार डिक्लेअर करणार आहोत. आणि आज उमेदवारीची घोषणा बैठकीत झालेली आहेत का ठामपणे आपण उमेदवार द्यायचा आहे हे याच्यावर आज ठाम ठरलेलं आहे.
दरम्यान देवळाली कॅम्प येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेप्रसंगी आदिवासी प्रदेशाध्यक्ष शत्रुघ्न झोंबाड, मुस्लिम आघाडी प्रदेशाध्यक्ष रशीद सय्यद, प्रदेश उपाध्यक्ष इम्तियाज खान, प्रदेश सल्लागार जावेद शेख, उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मोबिन शेख, संपर्क प्रमुख जाहिद शेख, प्रदेश संघटक अमजद मिर्झा, नाशिकचे जिल्हाध्यक्ष खालील खान गब्बर खान, देवळाली कॅम्प शहर अध्यक्ष अखिल सय्यद, जहांगीर शेख, ज्येष्ठ सल्लागार दामू गायकवाड आदींची उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.